आजचा किंग मेकर आणि मूर्ती लहान मधील एक उल्लेखनीय आणि आसमंत म्हणून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ajaybangeVlogsमध्ये. तर मित्रांनो, आज मैदान होते हेरवाडचे. हेरवाडचे एक लाखाचा मानकरी कोण होणार हे पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, कमिटीने मस्तपैकी असे नियोजन लावले होते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.
दादा, गाडी कितीला झाली? एकला झाली ना? बैलांची नाव कशी? सराटे फाकड्या आणि जंगम साहेबचा हरण्या. तुमचं नाव कसं? बबलू बस थोडी गाडी बनवून. दादा, गाडी कितीला झाली हो? कितीला झाली गाडी? जनरलला दोनला ना? बैलांची नाव कशी? डेंजर सुंदरे आणि किरण्या. किरण्या कुठल्या गावचा आहे? डफळापूर. आणि डेंजर सुंदर्या कळंबा. दादा, गाडी कितीला झाली?
मित्रांनो, अशी नवीन मैदाने पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.